People's news of the people, by the people, for the people. खऱ्याखुऱ्या सोन्याच्या बिया असलेला खजूर पाहून अधिकारी थक्क, किंमत तेरा लाख रुपये. आसमान से गिरा खजूर में अटका, हिंदीमधील ही म्हण तुम्ही नक्कीच ऐकली असेल. एखाद्या संकटातून दुसऱ्या संकटात अडकणं असं या म्हणीचा अर्थ आहे. मात्र याच खजुरामुळे एक व्यक्ती अडचणीत सापडलाय. समोर आलेल्या माहितीनुसार चक्क सोन्याच्या बिया असलेला खजूर ही व्यक्ती भारतात घेऊन येताना तिला अटक करण्यात आली आहे. नेमकं काय घडलं? एएनआय या वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार नवी दिल्लीमधील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी ही कारवाई कस्टमच्या अधिकाऱ्यांनी केली. विमानतळावरून होणाऱ्या तस्करीवर नजर ठेवून असलेल्या कस्टमच्या अधिकाऱ्यांना एका प्रवाशाबद्दल संशय आला. सौदी अरेबियाची राजधानी असलेल्या जेदाह येथून नवी दिल्लीला आलेल्या एस व्ही सातशे छप्पन्न या विमानानं ही व्यक्ती भारतात दाखल झाली होती. कस्टमच्या अधिकाऱ्यांनी या व्यक्तीला थांबवून त्याच्याकडील सामान तपासलं. त्यावेळी त्यांना एक खजुराची पिशवी सापडली. या पिशवीमधील खजूर साधी नव्हती. कस्टम अधिकाऱ्यांनी या व्यक्तीकडील खजुराची पिशवी ताब्यात घेत त्यामधील खजूर ट्रेमध्ये काढून घेतले. त्यापैकी काही खजूर तुलनेनं अधिक जाड वाटल्यानं ते बाजूला काढण्यात आले. हे खजूर उघडून पाहण्यात आला असता कस्टमच्या अधिकाऱ्यांना धक्काच बसला. या खजुरांमध्ये अधिकाऱ्यांना सोन्याचे तुकडे आणि सोन्याच्या चैनीचे तुकडे सापडले. कस्टम अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे सगळं सोनं असून त्यांचं एकूण वजन एकशे बहात्तर ग्रॅम इतकं आहे. म्हणजेच चौदा पूर्णांक पंच्याहत्तर तोळं सोनं कस्टम अधिकाऱ्यांना सापडलं. हा सोन्याचा दर अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंधरा रुपये प्रति तोळा इतका आहे. या दरानं सोन्याची किंमत बारा लाख नव्याण्णव हजार सहाशे शहाण्णव म्हणजेच तेरा लाखांच्या आसपास इतकी होती. यानं या खजुरांमधून बियाऐवजी कस्टम अधिकाऱ्यांनी सोनं बाहेर काढत असल्याचा व्हिडिओ पोस्ट केलाय. Peoples News पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.